प्रवासाला जाताना तुम्ही तीन वस्तूंपैकी कोणतीही एक वस्तू सोबत ठेवा. प्रवासाला जात असताना ह्या गोष्टी आवर्जून लक्षात ठेवा. तुम्ही यात्रेला जाणार असाल किंवा फिरायला जाणार असाल तर अगोदर आदल्या दिवशी तुम्ही केंद्रामध्ये जा, सोबत नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचा, तिथे जाऊन ते ठेवायचं आणि स्वामींना प्रार्थना करायची की आम्ही प्रवासाला जाणार आहोत किंवा निघणार आहोत, तर तुम्हीही आमच्यासोबत राहा, आमच्यासोबत चला. तुमच्या इथे केंद्र नसेल तर तुम्ही घरामध्ये स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर नारळ खडीसाखर ठेवून प्रार्थना विनंती केली तरीही चालेल. प्रवासाला जाताना गुरुचरित्र ग्रंथ सोबत ठेवा. जर ग्रंथ नसेल तर स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ सोबत ठेवला तरीही चालेल. तसंच कुळदेवीचा फोटो, दुर्गा सप्तशती ग्रंथ सोबत ठेवला तरीही चालेल. पांढरीची काठी मिळते, ही काठी केंद्रातच मिळते. जर तुमच्याकडे असेल तर ती प्रवासाला जाताना नक्कीच सोबत ठेवावी. स्तोत्र याचं पण तुम्ही पठण करू शकता.